ओबीसींसाठी स्वतंत्र मोहीम राबवत जातीचे दाखले देण्यात यावे तसेच obc आरक्षणात वाढ करण्यात यावी अशी मागणी obc jankalyan संघातर्फे आज faizpur उपविभागीय अधिकारी यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली. obc jankalyan संघाचे प्रदेशाध्यक्ष प्रशांत बोरकर यांच्या नेतृत्वाखाली हे निवेदन देण्यात आले. ओबीसीतील अनेक छोट्या जातींना अद्याप जातीचे दाखले मिळाले नसून त्याला हैदराबाद व अन्य ज्या पद्धतीने मोहिमा राबवण्यात आल्या तशाच पद्धतीने ओबीसींच्या छोट्या छोट्या जातींना घरोघरी जातीचे दाखले उपलब्ध करून देण्यात यावे, त्यानंतर निवडणुका घेण्यात याव्या. तसेच आगामी लोकसभा, विधानसभा तसेच विधान परिषदेमध्ये obc, मायक्रो obc कारागीर यांच्यासाठी स्वतंत्र आरक्षण देण्यात यावे. स्थानिक स्वराज्य संस्था, नगरपालिका, जिल्हा परिषदांमध्ये मायक्रो obc छोट्या जातींना आरक्षण मिळण्यासाठी आरक्षणामध्ये वाढ करण्याची तसेच शैक्षणिक सामाजिक आरक्षणामध्ये सुद्धा वाढ करण्याची मागणी प्रशांत बोरकर यांनी केली आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष संजय चौधरी, जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश महाराज ठाकरे तसेच अन्य कार्यकर्ते उपस्थित होते.